मित्रांनो नमस्कार. चौदा जून आणि दुपारचे बारा वाजत आहेत. मित्रांनो, आता लगेच दुपार आणि संध्याकाळ दरम्यानचा राज्यातील हवामानाचा थोडक्यात आढावा आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. आज दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान कोणकोणत्या जिल्ह्यांना जोरदार ते मुसळधार पावसाचा ऑरेंज अलर्ट ते रेड अलर्ट असणार आहे आणि कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये या ठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाचा येलो अलर्ट आपल्याला बघायला मिळू शकतो, याचीच सविस्तर अपडेट आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊयात. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा, जेणेकरून तुम्हाला कळेल की तुमच्या जिल्ह्यांमध्ये किंवा तुमच्या आसपासच्या परिसरामध्ये आज पावसाचा अंदाज असणार किंवा नाही. तत्पूर्वी तुम्हाला एक छोटीशी विनंती आहे, अशाच प्रकारचे दररोज हवामान अंदाज जाणून घेण्यासाठी लगेचच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्कीच दाबा आणि व्हिडिओमधली माहिती आवडल्यास लाईक नक्कीच करा. मित्रांनो, तुम्ही इथे स्क्रीनवरती बघू शकत असाल, आज दुपार आणि संध्याकाळच्या दरम्यान पावसाचा जोर राज्यातील बहुतांश जिल्ह्यांमध्ये वाढण्याची दाट शक्यता इथे दिसून येत आहे. बऱ्याचशा जिल्ह्यांना पावसाचा येलो अलर्ट बघायला मिळत आहे आणि खास करून विदर्भामध्ये सुद्धा या ठिकाणी जोरदार ते मुसळधार पावसाचा अंदाज बऱ्याचशा जिल्ह्यांना राहणार आहे. आणि संध्याकाळनंतर म्हणजेच सहा वाजताच्या नंतर विदर्भामध्ये सुद्धा पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे. तर सविस्तर आपण बघूया की कोणकोणते ते जिल्हे असणार आहे. तर सर्वात आधी आपण बघूया या ठिकाणी पश्चिम महाराष्ट्र आणि मध्य महाराष्ट्राचा उत्तरेकडचा परिसर म्हणजेच नंदुरबारपासून धडगाव, शिरपूर, धुळे, साक्री, नवापूर या परिसरामध्ये मध्यम पावसाच्या सरी आपल्याला बघायला मिळतील. तर उत्तरेकडे म्हणजेच नंदुरबार, धडगाव या भागामध्ये हलक्या पावसाचा अंदाज राहील. त्यानंतर मित्रांनो दक्षिणेकडे जर बघायचं झालं तर साक्री आहे, धुळे आहे, मनमाड आहे, त्यानंतर नाशिकचा उत्तरेकडचा परिसर आणि औवा या परिसरामध्ये मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला विखुरलेल्या स्वरूपात बघायला मिळणार आहे, खास करून मालेगाव, धुळे, साक्री आणि औव्याच्या दरम्यान. त्यानंतर मित्रांनो छत्रपती संभाजीनगरच्या आसपासच्या परिसरामध्ये सुद्धा आज दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज राहणार आहे. म्हणजेच सिल्लोड, जालना, पैठण, श्रीरामपूर, त्यानंतर वैजापूर, कन्नड, पाचोरा, त्यानंतर पूर्वेकडे चिखली, लोणार आणि बुलढाणा या परिसरामध्ये सुद्धा मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आपल्याला बघायला मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो अहमदनगर आहे, दक्षिणेकडे दौंड, बारामती, इंदापूर या भागात हलक्या ते मध्यम पावसाच्या सरी आपल्याला बघायला मिळतील. तर करमाळा, जामखेड, बीड, कैज, बार्शी, पेठ, तुळजापूर, धाराशिव आणि लातूर हा जो मध्य महाराष्ट्राचा दक्षिणेकडचा परिसर आहे या भागामध्ये म-, मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाचा येलो अलर्ट आपल्याला ठिकठिकाणी बघायला मिळणार आहे. त्यानंतर मित्रांनो बसव कल्याण असणार आहे, लातूर, अहमदपूर, उदगीर, देगलूर आणि बिदार या प-, या प्रदेशामध्ये सुद्धा ठिकठिकाणी विखुरलेल्या स्वरूपात मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आपल्याला बघायला मिळणार आहे. विखुरलेल्या स्वरूपात या परिसरामध्ये आपल्याला पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. त्यानंतर मित्रांनो कोकण किनारपट्टीच्या प्रदेशामध्ये जर बघायचं झालं तर सर्वात आधी नाशिक आहे, त्यानंतर इगतपुरी, वाडा, कल्याण व डोंबिवली सोबतच पालघर, डहाणू आणि सिल्वासा या प्रदेशामध्ये पावसाचा जोर काहीसा कमी झालेला बघायला मिळत आहे. बऱ्याचशा भागामध्ये हलक्या ते मध्यम पावसाच्या सरी बघायला मिळतील. तर दक्षिणेकडे खोपोली, खेड, पुणे आणि जुन्नर या प्रदेशामध्ये हलक्या पावसाचा अंदाज आपल्याला बघायला मिळत आहे. तर किनारपट्टीलगत भागादरम्यान पावसाचा जोर जरा जास्त राहील.
त्यानंतर गोरेगाव, चिपळूण, सातारा सोबतच रत्नागिरी, कोल्हापूर, कोडोली, राजापूर, रिपणी, निपणी, सावंतवाडी या प्रदेशामध्ये सुद्धा मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आपल्याला बघायला मिळत आहे. किनारपट्टीलगत भागाच्या दरम्यान पावसाचा जोर कमी झालेला आपल्याला बघायला मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो या ठिकाणी विदर्भ आणि मराठवाड्यामध्ये जर बघायचं झालं तर सर्वात आधी बघूया आपण नांदेड, वाघला, त्याच्या आसपासचा परिसर, अहमदपूर, परळी, सैलू, हिंगोली, उमरखेड, लोणार, बुलढाणा, वाशिम, पुसद या भागामध्ये जोरदार ते मुसळधार स्वरूपाच्या पावसाचा येलो अलर्ट आपल्याला बघायला मिळत आहे. बऱ्याचशा जिल्ह्यांमध्ये विखुरलेल्या स्वरूपात हा अंदाज असणार आहे. खास करून नांदेड, वाघला, हिंगोली आहे, सैलू, त्यानंतर लोणार आहे, वाशिमचा दक्षिणेकडचा परिसर या भागामध्ये. त्यानंतर मित्रांनो यवतमाळ जिल्ह्यामध्ये जर बघायचं झालं तर पुसद आहे, उमरखेड, सोबतच दिग्रस, दारव्हा, नेर, सोबत उत्तरेकडे यवतमाळ, पांढरकवडा या प्रदेशामध्ये मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आपल्याला विखुरलेल्या स्वरूपात दुपारनंतर बघायला मिळणार आहे. त्यानंतर कारंजा, वाशिम, अकोला या प्रदेशामध्ये सुद्धा मध्यम पावसाचा अंदाज आपल्याला बघायला मिळत आहे. सोबतच मित्रांनो चिखली, खामगाव, अकोट, अचलपूर या प्रदेशामध्ये हलक्या पावसाच्या सरी किंवा हलक्या पावसाचे वातावरण आपल्याला बघायला मिळणार आहे. सोबतच मित्रांनो अमरावती, आर्वी, वर्धा, कोंढाली, नागपूर, उमरेड, ताडोबा या प्रदेशामध्ये यामध्ये सुद्धा भंडारा, गोंदिया हा जेवढा पण विदर्भाचा पूर्वेकडचा आणि उत्तरेकडचा परिसर आहे म्हणजेच नागपूर, गोंदिया, भंडारा, वर्धा, अमरावती या प्रदेशामध्ये पावसाचा जोर हा जरा कमी आपल्याला बघायला मिळत आहे. म्हणजेच या प्रदेशामध्ये हलक्या पावसाचा अंदाज किंवा हलके किंवा मध्यम पावसाचा अंदाज आपल्याला दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान तोही विखुरलेल्या स्वरूपात बघायला मिळणार आहे. तर पूर्वेकडे अंबागड चौकी, डोंगरगड, कापसी, भामरागड, अहेरी, गडचिरोली, देसाईगंज या प्रदेशामध्ये सुद्धा विखुरलेल्या स्वरूपात हलक्या पावसाचा अंदाज राहील. त्यानंतर मित्रांनो चंद्रपूर आणि राजुरा या प्रदेशामध्ये जो पश्चिमेकडचा परिसर आहे म्हणजेच पांढरकवडा ते चंद्रपूर दरम्यानच्या परिसरामध्ये पावसाचा जोर जरा जास्त आपल्याला बघायला मिळत आहे. म्हणजेच या प्रदेशामध्ये जोरदार ते मुसळधार स्वरूपाचा पाऊस आपल्याला ठिकठिकाणी बघायला मिळू शकतो. तर पूर्वेकडे जोर पावसाचा जोर जरा कमी आपल्याला बघायला मिळणार आहे. एकंदरीतच जर बघायचं झालं मित्रांनो तर राज्यामध्ये दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान जोरदार ते मुसळधार पावसाचा अंदाज बहुतांश जिल्ह्यांमध्ये असणार आहे. तर काही जिल्ह्यांमध्ये खास करून विदर्भाचा जो पूर्वेकडचा परिसर आहे आणि कोकण किनारपट्टीचा उत्तरेकडचा परिसर या भागामध्ये पावसाचा जोर आज दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान कमी झालेला बघायला मिळणार आहे. तर हा होता दिनांक चौदा जून दुपार ते संध्याकाळ दरम्यानचा संपूर्ण राज्यातला हवामानाचा आढावा. तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्कीच करा. धन्यवाद.